बोल.
स्वर्गीय चापाबाई ओंकारजी येवले यांनी हे आज सहावी पुण्यतिथी होय आणि यानंतर आता साधूभाऊ येवले दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आपण शहापूर या गावात दरवर्षी आदरणीय मधुमामा येवले हे दरवर्षी ज्या श्रद्धेने, ज्या आदराने हा पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करतात आणि मागच्या वर्षी तर खूप चांगलं भजन, त्यानंतर जे जे कार्यक्रम त्यांचे सगळे भाऊ मिळून किंवा जे परिवार मिळून जे आईच्या पुण्यतिथी निमित्त जमतात एकत्र, कारण पुण्यतिथी हे एक असा एक साधन आहे की बुवा ज्या निमित्ताने आपण सगळी फॅमिली एकत्र येतो आणि एकत्र आल्यानंतर आपल्या परिवारातील जे काही सुखदुःख असतील ते सुखदुःख वाटण्याचा एक संधी मिळते आणि या निमित्तानं आपण एकत्र येतो. नाही तर वर्षभर सगळे आपण आपापल्या कामामध्ये असतो आणि कामामध्ये असल्या कारणामुळे आपण आपल्या भेटी होत नाही. आता आईची पुण्यतिथी का करावी? तर साने गुरुजी असे म्हणतात की आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर मांगल्याचे सार आई माझी. म्हणजे आईचं महत्व हे कवींनी, सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे. आणि आईचं महात्म्य आता आपण जवळ समजा छोटं बाळ असते, इथं समजा यांच्या जवळ जे छोटं बाळ आहे, मग त्या छोट्या बाळाला लहानपणापासून किती सारे कष्ट घ्यावे लागतात. जर पाऊस असेल तर पावसापासून त्याला वाचवणे, ऊन वारा अशा ठिकाणाहून त्याला लहानाचं मोठं, कोणी जर समजा कोणासोबत जसजसा तो मोठा होत जातो तस तसे वेगवेगळे आजार येतात. त्या सगळ्या परिस्थितीमधून एक आई मुलाला वाचवीत असते, त्याला त्याचं रक्षण करत असते आणि मग तो हळूहळू हळूहळू पुढे होतो आणि मग आपल्यासारखा मोठा होऊन प्रत्येक परिस्थितीला फेस करतो. असं हे करताना आईचं जे म्हणजे जो त्यांचं एक कष्ट लागतो त्या कष्टाला आपण शब्दामध्ये हे नाही करू शकत. आईचं असं म्हणतात की बाबा आईचं ऋण हे फेडल्या जाऊ शकत नाही. एक चांगल्या कवीचं असं म्हणणं आहे की आई माझा आई मायेचा सागर. आता मायेचा सागर म्हणजे जे अथांग प्रेम मिळतंय ते कोणापासून मिळतो तर आईपासून मिळतंय. आता जसं समजा ही आई आहे, तर आई गेल्यानंतर आपल्याला प्रत्येकालाच वाटते की बाबा यार आपली आई जे म्हणजे आई आपल्याला जे प्रेम देते ते कोणीच देऊ शकत नाही. आणि या आईचं महत्व असं की आज त्यांची एक समजा मुलगा प्राध्यापक आहे, पश्चिम महाराष्ट्रासारख्या ठिकाणी जाऊन हजारो हजार विद्यार्थ्यांना घडविणे खूप मोठं कार्य आहे. आणि प्राध्यापक होणं म्हणजे कुणी आता मला सांगा, शहापूर सारख्या गावामध्ये जिकडे सगळीकडे काय आहे अडाणी लोक, आणि त्या अडाणी लोकांमधून स्वतःच एक यांचं बाळ जन्म तिकडे जातो आणि एवढं मोठं नाव करतो, डॉक्टर होतो. डॉक्टर उत्तम येवले म्हणून त्यांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. खूप मोठं कर्तृत्व. त्यानंतर त्यांचे दुसरे सुपुत्र गवळी भाषेमध्ये लिहितात. गवळी भाषेचे एक आणि दोन कविता नाही तर 100 कविता लिहितात. 100च्या वर त्यांच्या कविता, 100च्या वर गवळी भाषेमध्ये भजनं आणि असं लिहिणारा त्यांचा पुत्र. मग अशा माऊलीनं दोन सुपुत्र ज्यांची दोन वेगवेगळ्या क्षेत्रात, आज समजा मधुमामाचं नाव सुद्धा त्यांचं वेगवेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आहे. सगळा पूर्ण गवळी समाजच ओळखतो, सोबत सोबत त्यांचं दुसऱ्या इकडे सुद्धा त्यांचं नाव आहे. मग अशा माऊलीची पुण्यतिथी साजरी करणं खरंच हे एक मला तसं वाटते की आणखीन या जसं दरवर्षी 100, 150, 200 लोक जमतात, आणखीन वाढायला पाहिजे. आणि बाकीचे जे लोक आहेत त्यांनी थोडंसं या पुण्यतिथीला आणखीन वेट द्यायला पाहिजे, वजन द्यायला पाहिजे की नाही आपण सुद्धा याच्यात सहभागी होऊया. मला इथं मधुमामांनी बोलण्याची संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि इथं थांबतो. धन्यवाद मामा.